नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gamingमध्ये. आणि आज थोडा व्हिडिओ थोडा लेट चालू केला आहे. याच्या आधीचे गेम प्लेला एक नंबर गेले, म्हणलं आता ह्यो पण चांगला जाईल म्हणून व्हिडिओ आतमध्ये आल्यावर वापस जाऊन चालू केला. आणि मित्र म्हणत होता मिलवर उतर, तर त्याच्या आग्रहास्तव मिलवरच लँडिंग आणली. लँडिंग आणल्या आणल्याच टोली चालू झाले आपल्यावर. गुलवलचं एक लावून घेतलं कवच, मेडिकेट मारलं आणि ग्लुअर फोडायचा फुल प्रयत्न चालू आहे. ग्लुअर फोडताच आपले बी त्यांनी डोकं आणि छातीचं कवर फोडून टाकले. आता दमा दमा सटकव म्हणलं या साईडून. त्याला म्हणलं पळतच ये भाऊ तू. तो तिकडून पळत आलाय आणि आपण या प्रकारे रिवाय झालोय. आता याच्या आपल्याकडे एक तर मेडिकेट नाही आहे म्हणून आपल्याला या गोष्टी सहारा घ्यावा लागला आहे. ते इथं आपली फुल करून सोडलं आपण आपल्या HPला डबल 2-3 वर येऊन टाकलो. आता फायर कुठून येते ते समजान झालं आहे आणि तेवढं तर आपलं बहुगुणी पठ्ठ्या पण नॉक झालं आहे. नाही झालं अजून, होईल थोडं थांबून. डायरेक्ट रश गेम प्ले चालू होत त्याच्यावर.
Skill on cooldown. Help me!
त्याची BPT तुकडा पडला. म्हणलं आता वर जाऊन आपला काही मतलब नाही, आपण व्हिडिओ चालू केला इथंच संपणार व्हिडिओ, त्यामुळं डायरेक्ट जंप आणली आणि इथून सटकून चाललोय.
No worries.
त्याचे काही वरून गोऱ्या बंद होत नव्हत्या, वरून चालूच होते दणका. म्हणलं आपण इथून पळून तर चाललो, पण आपलं जवळ जाईपर्यंत पेटी नाही पडाव.
Skill on cooldown.
आता निष्ठ आला, निष्ठ लांब लांब चाललोय. म्हणलं की मशीन पाहून त्याला रिवाय करून टाकावं, मग त्याच्या अंगावर रश पण मारता येईल. वरून डबल त्यांनी फटके चालू केले. म्हणलं आता संपला याचा विषय. मोकर फायर देत होतो, सोडलं की बा फटके होते. एक तर आपल्याकडे मेडिकेट पण नाही आहे. तेवढं त्यांनी इमोट चालू केले वर. म्हणलं आता नाही, आता याचा गेम शेवटच होईल.
तिने वरची मोठ दाखणं चालू केली. म्हणलं नाही आता शेवट, शेवट 2-3 गोळ्यावर होते. पण वाचलं, म्हणलं जाऊ दे, अजून बी सोडून देतो त्याला. तो मी पुढे गेल्यावर मागून फायर आणतोय. म्हणलं नाही, आता याचा शेवटच करणं आहे, तेव्हाच आपल्याला इथून पलीकडे जाणं आहे.
Skill on cooldown.
मग थोडं कवर घेतली आणि त्याला कवर सोडू दिली. एकदा फुल HP होते म्हणलं, मग त्याच्या अंगावर फायर मारू. आता त्याचा किल शेवटच घेतला आहे.
Good job.
म्हणलं तर वापस जाऊन काय फायदा नाही, आता जिथून आलो तिथून मैदान गाजवायला जायचं आहे आपल्याला परत. मग काय परत तिकडे गेलो मिलवरतीच. ते व्हिडिओ थोडा कट करू, आता लई लॉंग होईल हो. आता आलो डबल मिलवर, म्हणला थोडं कॉईन जमा करतोय. ते वरून येऊ मी हेल्प मी हेल्प मी चालू केलं. म्हणलं रिवाईव्ह करून टाकू एकदा, मग लूट करू जरशी. आणि आता डायरेक्ट बंदे आले तर बंद्यापाशी भेटू आपण. पण परत ते बंद्याच्या पेटीपाशी आलो जशी लूट घ्यायला. आता इथून लूट घेऊन डायरेक्ट बंद्याच्या अंगावरतीच जाऊ. आता ती जागा सोडून आपण आलो या झिपलाईनवर न्यू अपडेटमध्ये. आणि तिकडे ड्रॉपवर चाललं होतं, कोणतरी लूट मारत होतं. म्हणलं इकडे येऊन पाहू, तिकडे वरतीच बंद घरावरून खाली 4-5 बंदे, 2 स्क्वॉड होतं पूर्ण इथे. याला खूप डॅमेज दिलं आहे, लगेच पॅक करून घेतला या पट्ट्याने. आपल्याकडे बी ती गन होती, गन त्याला आतल्या आतच भोगा करावं म्हणलं, पण तो काही झाला नाही, थोडक्यात राहिला. म्हणलं आता किल तर तसं जाऊ द्यायचं नाही, तर खालच्याने ते बी हातात नाही दिलं. खालचे कसे मोकार माणसं खालचे जगू द्यायना. त्यात गन चांगली भेटली तर MP40 वगैरे भेटली. म्हणलं खालच्या एकदा पेटी पाडून टाकावं, तर तिकडे तर माझ्या मित्राची पेटी पाडलेली, त्याला उचलेला एकदा.
Thanks.
आणि ते फायर काही सोडा नव्हते, दोघं तिघं जण होते. म्हणलं आपण इथे शांतीत क्रांती करून निष्ठून जाऊ. एक ते ग्लुअरमध्ये आलं, म्हणलं जाऊ दे आता वापस चला. आता एक त्याला रिवाय करणं आहे. आता ह्यो गेम पूर्ण रिवायच चालता आहे नुसतं. उतरलो इथं, म्हणलं ते एकदा याला रिवाय करा. आता डायरेक्ट रिवाय केल्यानंतर बंद्यापाशी भेटू परत.
आता परत याला रिवाय केलं आहे आणि मॅपमध्ये डबल बंद्याची location यायला लागली.
Hit him with Thrill of Battle.
बंदा कुठं त्यावर काय याची पेटी बी पडती. आता म्हणलं बंद्याला मला जावं तर आपलं गेम इथं संपून जाईल, त्यामुळे म्हणलं ते एकदा डबल याला रिवाय करायला चला. आता परत इथं उतरलो मी, ते रिवाय करायला चाललो आहे. तेवढ्यात एक बंदा धाडवा आला आपल्याला. आता स्कोप लावून मारायला जावं तर डायरेक्ट ते गेट इन गेट आउट करते. मग 200 टोकन होते, 200 टोकन तिकडे पुढं पडलेले होते. हे 200 घेतले, पण 400मध्ये काही ते रिवाय होत नव्हतं. आता 600 लागत होते आणि ते 200 टोकन तिकडे आणायला चाललो. तो झोन शिल्लक खा लागले मोक्कर, तेवढ्यात बंदे जगू दे ना, मोक्कर मारायला लागले बंदे मला. यालाच घेऊन टाका, पण ते अवकाशच्या बाहेर जाऊन बसले. म्हणलं जाऊ द्या, ते रिवाय राहू दे, आपण चला. तर वरतून बंदे फायर मारायला लागले, काही जगूच दे ना. एक मेडिकेट मारली, सटकावा आता याच्याकडून आज लागतं. त्याची स्क्वॉड आहे, आपला एकटाच माणूस आहे, वन मॅन आर्मी. त्यामुळे निसटलो निसटलो निसटता जंप मारून झोनच्या बाहेर पलीकडे जाण्याचा खूप प्रयत्न केला घासून, पण बंदे दिसतच होते. म्हणलं आता या बंद्याला थोडं डॅमेज द्यावं आणि झोनमध्ये चाललो आता. पण तो बंद तिकडून वरून फायर आहे.
Skill on cooldown.
आला त्याला, याला इतकं डॅमेज दिलं त्या मोक्कर मी, थोडेसे याचे वाचून राहिले. पॅक केलं म्हणलं आता यांनी पॅक केलं एक तेवढं मेडकिट आणून घ्यावं आणि सटकून जावं म्हणलं. पण म्हणलं आता इथून दिसतंय खिंडीतून थोडं थोडं, पेटी तरी घ्यावं याची काढून. ते काही मरत नव्हतं आणि त्याचा बंदा बाहेरून मला सोडा ना, तिकडं लांबून डॅमेज द्यायचे. झोन लय काट लागलं होते आणि शेवट त्याच्या बंद्याने मग गेम वाजलाय. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच. 22चा प्लस पण.